हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई, खूप दिवसांनी कॉल आला.
हो. श्री स्वामी समर्थ. बरेच दिवस झाले मी ट्राय करते पण लागतच नव्हता नंबर अहो.
अच्छा.
हो हो बरेच आता म मला वाटतं मागच्या तीन वेळा ट्राय केलं आणि आज म्हटलं नाही आज लावायचाच. खूप गोड अनुभव आलेला आहे.
अच्छा.
माझ्या तीस तारखेला माझ्या मुलीच्या घरी अक्कलकोटवरून पादुका आल्या.
अरे वाह!
हो हो तिच्या घरी मग पूजा वगैरे केली सगळी.
वाह, वाह! हां.
तर सांगते ना, इतका छान अनुभव. ते आम्ही पुणे अक्कलकोट वारी करतो ना तीन महिन्याला,
हां, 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 हां.
तर ते दादा येतात श्रीकांत सौदणकर म्हणून.
अच्छा.
हो, तर ते त्या पादुका अक्कलकोटच्या घरी घेऊन येतात आपल्या.
अच्छा.
आणि हो, आणि इतकं सुंदर पादुका पूजन मॅडम. पाच जण होते ती सगळी, चार लेडीज आणि ते असं.
हं, हं. हां.
ते स्वतः पादुका घेऊन येतात आपल्या घरी आणि मग सगळे पूजा विधी.
हां, हां. अरे वाह!
आणि विशेष म्हणजे एक रुपयाही आपल्याकडून घेत नाहीत हा.
अरे वाह!
फक्त आपण सामान आहे ना, तेवढं सामान फक्त आणायचं त्यांनी यादीत दिल्याप्रमाणे, आणि एक रुपयाही ते घेत नाहीत.
हां.
हे विशेष आहे. स्वतः घरी जाऊन रिक्षाने येतात सगळी ही लोक आणि भाडं सुद्धा तेच देतात, आपल्याकडून एक रुपया सुद्धा नाही.
वाह! हां.
मी त्यांना अकराशेचं पाकिट दिलं आणि कंपल्सरी त्यांना म्हटलं माझी इच्छा आहे मला स्वामींना ड्रेस करायचा, तुम्हीच माझे स्वामी म्हटलं.
बापरे! हं, हं. हां, हां, हां.
तर मग मी त्यांना ड्रेस केला पूर्ण पोशाख. फक्त तेवढा पोशाख घेतला.
अच्छा.
अकराशे रुपयाचं जे पाकिट केलं होतं ना, ते त्यांनी तिथल्या पादुकावर ठेवून दिलं परत.
हां. बापरे!
एक रुपयाही घेत नाही, तो विशेष त्यांचं.
पण किती भाग्य की तुमच्या इथपर्यंत पादुका आल्या.
हो हो, पादुका आल्या मुलीच्या घरी. आणि मग सांगते ना विशेष, त्या दिवशी तिच्या भिंतीवर वरती मोठा फोटो आहे स्वामींचा आणि खाली टिपॉय मांडला होता, त्याच्यावर पादुका हां वरतीच.
हां, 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 हां. हां.
आणि मग पादुकांचा अभिषेक वगैरे झालं तर त्या पादुकावर ठेवल्या. नंतर मग हे केलं ना, होम केला ना, आणि होमामध्ये ते सगळं तूप वगैरे सगळं ते कणभर सुद्धा धूर झाला नाही बघा घरामध्ये.
हां, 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 हां. हां. ओह!
एवढं सगळं सातू, काळे तीळ सगळं हे टाकलं ना, कणभर धूर नाही.
हां.
दादा ते स्वतः म्हटले तिच्या घरामध्ये इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना म्हणे, निगेटिव्ह नाही आहे.
हं. अरे वाह!
आणि मग ते हो ते झालं.
वाह! हां.
आणि मग वरती फोटो, खाली पादुका.
हां.
त्यांनी स्वामींची अक्कलकोटहून आणलेली संगमरवरी मूर्ती तिला
हां.
गिफ्ट दिली. मग त्या त्या मूर्तीचं पण पूजन झालं आणि त्या पादुकावर त्या मूर्ती ठेवली तिथे.
हं. हां. अच्छा.
आणि विशेष अहो स्वामी स्वतः हजर होते,
वाह!
अभिषेकाला पण हजर होते आणि तो होम केला ना त्या होमाला स्वामी हजर होते. त्या दोन्हीच्या मध्ये खाली पादुका आणि ती छोटी मूर्ती आणि वरती मोठा तो फोटो, त्याच्यामध्ये भिंतीवर पूर्ण स्वामींचं प्रतिमा उमटली होती.
हं. वाह! हं. वाह! फोटो आहे का ताई?
सगळ्यांनी डोळ्यांनी हा तो फोटो टाकते मी तुम्हाला.
हां.
आणि वरती असं इंद्रधनुष्य झालं होतं बघा, इंद्रधनुष्य
हां, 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 हां.
इंद्रधनुष्य झालं आणि स्वतः स्वामींची मूर्ती उठली बघा ती, म्हणजे प्रतिमाच उठली होती.
हां.
म्हणजे शेवटपर्यंत स्वामी तिथे होते.
ओह! हां.
सगळा कार्यक्रम झाला, त्या सगळं जेवण पण अगदी तिने बासुंदी केली, पुरी, भजी, छोल्याची भाजी, पापड, कुरडया अशी चाळीस लोक तिने जेवण घातली मुलीने.
हां. वाह! वाह! बापरे!
आणि बघा ह्या पादुकांना कसं आहे तर
किती छान आहे तुमची मुलगी पण, किती विश्वासाने सगळं श्रद्धेने करते.
हो खूप खूप विश्वासाने म्हणजे खूप करते ती पण देवाचं.
अरे वाह!
ती जवळजवळ पाच सहा वर्षापासून ओम शांतीचं करते ना, त्याच्यामुळे मेडिटेशन वगैरे आहे.
अच्छा, अच्छा. हां.
पण तिला आता मला ह्या मार्गात घ्यायचंय पूर्ण आपल्याकडे स्वामी समर्थ म्हणून पहिल्यांदाच तिच्याकडे पादुका.
हां, हां. अरे वाह!
आणि दुसऱ्या दिवशी लगेच ते पादुका घेऊन म्हणजे तेवढ्या दिवशी आपल्याकडे ठेवतात बघा. आणि दुसऱ्या दिवशी श्रावण महिना होता म्हणून दुसऱ्या दिवशी दुसरीकडे पूजा होती मंचरला.
बरोबर, एक रात्र ठेवतात. हां, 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 हां.
तर स्वामींना हिच्याच घरात राहायचं होतं, हिच्या हातातून परत अभिषेक.
हां.
तर ती मंचरच्या त्या मॅडमनी पूजा कॅन्सल केली म्हणे, त्यांची काहीतरी अडचण आली.
हां. अरे!
छत्तीस तास तिच्या घरात पादुका होत्या. दुसऱ्या दिवशी नऊ वाजता तिने परत अभिषेक केला, परत ते सगळं होम वगैरे तिने स्वतःच केलं मुलीनी.
वाह! हं. हां.
आणि नऊ वाजता दुसऱ्या दिवशी पादुका नेऊन दिल्या. आणि आदल्या दिवशी नऊ वाजता आलेल्या, दुसऱ्या दिवशी रात्री नऊ वाजता दिल्या.
वाह, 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 वाह! किती छान ताई.
छत्तीस तास पादुका म्हणजे स्वामींना तिच्या घरामध्ये भाग्यवान स्थिरच व्हायचं होतं, स्थिर झाले अहो स्वामी.
वाह, वाह! खरंच भाग्यवान. बरोबर, बरोबर, बरोबर. खूप छान ताई.
छत्तीस तासाच्या वर नाही.
मी शेअर करते हां.
हो हो चालेल मॅडम.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ओके. स्वामी समर्थ.
हं.